म्हणजे विकृतीचा खजाना आहे, परंतु भाजपचे गोपीचंद पडळकर म्हणजे शुद्ध सात्विक विकृती आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण पडळकरांनी तोंड उघडल्यानंतर घाणेरडं बोलणं, पडळकरांनी एखाद्याचा बाप काढणं, पडळकरांनी एका नेत्याच्या आईच्या चारित्र्याबद्दल बोलणं किंवा गोपीचंद पडळकरांनी विकृत घाणेरडं सतत वारंवार बोलणं म्हणजे पडळकराच्या पाठीमागं हा देवाभाऊ खंबीरपणे पाठीशी आहे. भाजपची अख्खी टीम आहे, सत्ताधारी मंडळी आहे आणि सत्ताधारी लोकांनी ही अशी काही पाळीव माणसं फक्त घाणेरडं बोलण्यासाठी, बदनाम करण्यासाठी, विकृती पेरण्यासाठी आणि सगळ्यात महत्वाचं एखाद्या विषयी चारित्र्य हनन करण्यासाठी ही पोसलेली आणि पाळलेली माणसं आहेत, जी फक्त विकृतीचा खजाना आहे हे आता सिद्ध झालंय. पडळकर काहीही बोलतो, पडळकर एखाद्या विषयी चारित्र्य हनन करतो, पडळकर माजल्यासारखं बोलतो, पडळकरला सगळंच माहिती आहे, पडळकरला वाटतं मीच अतिशहाणा आहे, मला सगळं कळतं, म्हणून एखाद्या नेत्याबद्दल, एखाद्या व्यक्तीबद्दल किती घाणेरडं बोलावं, जसा याचा बांधाला बांध आहे हे बोलण्यासाठी सुद्धा याला कोणीतरी सुपारी दिलेली असावी. गोपीचंद पडळकरनी कुणाबद्दल बोललं याच्याशी मला काही देणं घेणं नाही, कुठल्या पक्षाचा नेता आहे याच्याशी सुद्धा मला काही देणं घेणं नाही. ज्या महाराष्ट्रात आपण राहतो, ज्या महाराष्ट्राची सामाजिक राजकीय संस्कृती आणि ज्या महाराष्ट्राचा एक पुरोगामित्व वारसा आहे, त्या महाराष्ट्राला बदनाम करणारी ही अशी काही नतद्रष्ट विकृत मंडळी आहे, ज्याच्यामुळं सामाजिक तेढ निर्माण होते, सामाजिक राजकीय द्वेष भावना निर्माण होते, जातीय सामाजिक तेढ निर्माण होते आणि याला असली वाचाळवीर मंडळी जर कारणीभूत असतील तर असली विकृत मंडळी ज्यांना पोसावी लागते किंवा असल्या विकृतांचा जो मास्टर माइंड असतो यांना या महाराष्ट्राचं करायचंय काय, महाराष्ट्र कुठल्या दिशेने घेऊन जायचंय. पडळकर सारखी विकृती वारंवार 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 एखाद्या विषयी, एखाद्या नेत्याविषयी, एक कोणतरी बडे पवार नावाचे नेते आहेत त्यांच्याविषयी सुद्धा हा घाणेरडं बोलतो, त्यांच्या पक्षाची लोक त्यांचा निषेध करतील, पण महाराष्ट्रातल्या उर्वरित जनतेने पडळकर नावाच्या या विकृतीचं वारंवार का विकृत ऐकायचं, याचा बंदोबस्त होणार आहे की नाही? का सत्ताधारी पक्षाला फार बरं वाटत असेल म्हणून जर पडळकरचं ऐकून घेत असतील तर सत्तेमध्ये त्याच पवारांचे पुतणे आहेत, ज्यांच्याविषयी सुद्धा हाच पडळकर अत्यंत घाणेरडं, विकृत आणि वाईट बोलत आलाय, तरी सुद्धा ही सगळी लोक सहन करतात. म्हणजे सत्तेसाठी ही लोक कुठल्याही थराला जाऊ शकतात. जसं बोलणाराचं आहे तसं ज्यांच्यावर बोललं जातं त्या ऐकून घेणाऱ्यांचं सुद्धा आहे. हे सत्तेला चिटकलेली गोचीड आहेत का, हा माझा आजचा मुद्दा आहे. पडळकर ही शुद्ध सात्विक विकृती आहेच, पण पडळकरची हिंमत कोणामुळे? देवाभाऊ, ही जर हिंमत तुमच्यामुळे असेल तर महाराष्ट्र एवढ्या वाईट दिशेला घेऊन चाललाय, हे खरं तर वाईट आहे. पडळकर ज्या व्यक्तीबद्दल बोललाय ती व्यक्ती सुसंस्कृत आहे म्हणून बरं आहे, परंतु तीच व्यक्ती जर खुनशी वृत्तीनं या व्यक्तीचा जर याच शब्दामध्ये जर समाचार घ्यायचं ठरवलं, याच शब्दामध्ये बदला घ्यायचं ठरवलं, तर महाराष्ट्रात विनाकारण शाब्दिक राजकीय तमाशा निर्माण होईल. हे महाराष्ट्राला खरंच राजकीय संस्कृतीला पोषक आहे का? माझा त्याच्या पुढे जाऊन प्रश्न आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, जर वारंवार पडळकरनं असं बोलून समज दिली, परत वाईट बोलायचं, समज दिली, परत विकृत बोलायचं, परत समज दिली, याचा अर्थ हा पडळकर फडणवीसांचाच माणूस आहे म्हणून त्याची हिंमत होते. बाकी पक्षाचे किंवा त्यांची विचारधारा याला काहीही थारा नाही. यांना घाणेरडं बोलायचं हीच यांची जर विचारधारा असेल तर त्यांच्या पक्षातल्या लोकांनो, अंधभक्तांनो, तुमचा दर्जा ही तुमची आयडियोलॉजी ठरवते आणि ही जर विकृती अशा पद्धतीची असेल तर महाराष्ट्र चाललाय कुठं? ज्या नेत्याबद्दल पडळकर आज महाराष्ट्रामध्ये बोलला गेला, सांगलीमध्ये कुठं कार्यक्रमात बोलला गेला, हा त्यांचा राजकीय वाद जरी असला आपण त्याच्यात पडायची गरज नाही. मी काय त्यांचा कोणी पक्षाचा किंवा त्यांच्या विचारांचा किंवा त्यांचा समर्थक सुद्धा नाही, पण मला असं वाटतं जर नवीन तरुणांनी या राजकारणाकडं, या राजकारणाच्या वाटेवर जर चालायचं असेल आणि राजकारणामध्ये अशी विकृती असेल, पडळकर सारखी विकृती जर पावला पावलावर भेटत असेल, मग राजकारण याला चांगलं म्हणायचं का? आणि याला पाठीशी घालणारे नेते असल्याच स्टाईलचे असतात, असल्याच पद्धतीचे असतात आणि असल्याच विकृतांना ते बळ देतात असं म्हणायचं का? म्हणून आमदार केलं, म्हणून दोनदा सत्तेची त्या ठिकाणी चव घ्यायला बसवलं, म्हणजे जर असं असेल तर हे किती दुर्दैवी आहे हे मला या ठिकाणी मांडायचं आहे. बांधवांनो, हा महाराष्ट्राचा विचार नाही. पडळकरची भाषा सत्ताधाऱ्यांपेक्षा विरोधकांना सुद्धा शोभणारी नाही. जर पडळकर विरोधी बाकावर बसून सुद्धा असंच घाणेरडं बोलण्याची हिंमत ठेवत असेल, हो यांनी ठेवली, ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, पवार नावांच्या मोठ्या नेत्यांना त्यांनी कोरोनाची उपमा दिली होती. लोकांनी काहीतरी थोडाफार निषेध केल्यासारखा केला, परंतु हा व्यक्ती हिंमत त्याच्या नेत्यांनी वाढवल्यामुळं त्याच्यावर कारवाई नाही झाली, उलट बळ मिळालं. याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्राची राजकीय संस्कृती जी आपण पुरोगामी परंपरा महाराष्ट्राची सांगतोय, प्रतिगामी लोक ती पुसून टाकून, लक्षात घ्या बारकाईनं मी काय म्हणतोय हे लक्षात ठेवा, महाराष्ट्राची सुसंस्कृत पुरोगामी परंपरा पुसून टाकून ह्यांना प्रतिगामी महाराष्ट्र बनवायचा आहे. तो पडळकर, राणे किंवा ह्या लोकांच्या घाणेरड्या बोलण्यातून त्यांना ते सिद्ध करायचं आहे. आणि हे जर अंतिम सत्य असेल तर हा महाराष्ट्र चुकीच्या वाटेवर चाललाय. कारण पडळकराचे विचार माझ्या मते एक भारतीय नागरिक म्हणून अत्यंत विकृत, विचित्र, घाणेरडे आणि कानावर न पडू देण्याच्या लायकीचे आहेत. तो माणूस कुणाचाही नाही, तो माणूस विकृत आहे असं प्रथम दर्शनी बोलण्यावरून निदर्शनास येतं. आणि त्याचे समर्थक हे विकृतीचं समर्थन करणारे अतिविकृत अंधभक्त आहेत, हे साध्या भाषेत सांगावं लागेल. आणि पडळकराचं गप्प बसून समर्थन करणारे हे विकृतीचे समर्थक आणि त्याला पोषक वातावरण निर्माण करणारे, त्याला तुम्ही काहीही म्हणा, माझ्याकडे तो शब्द बोलण्याची सुद्धा हिंमत नाही. हे जर असं असेल तर हे वाईट आहे. मी या ठिकाणी पडळकर बद्दल वाईट बोलतो याचा अर्थ ज्यांच्याबद्दल पडळकर बोललाय मी त्यांच्याबद्दल चांगलं बोलेल, मला त्याच्याशी घेणं देणंच नाहीये. पडळकर काय, राणे काय, अजून विरोधी पक्षातला जरी कुणी असं घाणेरडं बोलत राहिला तर मला असं वाटतं हे महाराष्ट्राच्या म्हणजे एकंदरीत संस्कृतीसाठी अत्यंत वाईट आहे. खरं तर ज्याला संस्कृतीच नाही, ज्याला विचारधारा नाही, आयडिओलॉजी नाही आणि जो अत्यंत घाणेरड्या मानसिकतेचा आहे, त्याचं जर नाव हे म्हणजे भाषा ही जर असेल तर हे अत्यंत म्हणजे वाईट स्वरूपाचं आहे. म्हणून मला या ठिकाणी बोलावं लागतं. मित्रांनो, फक्त विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहाच, पण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लोकांना पण कळू द्या की सत्ताधाऱ्यांच्या बाजूनं किंवा एखाद्या नेत्याविषयी घाणेरडं बोलत असताना समर्थकांची, बोलणाऱ्यांची फौज मधला मी नाहीये. मला कुणाविषयीही काही बोलायचं नाही. मला पडळकरच्या मेंदूमध्ये पडळकराच्या श्वासामध्ये महाराष्ट्राचा अंश दिसत नाही, महाराष्ट्राचे विचार दिसत नाही, महाराष्ट्राचा जो एक एकमेकांविषयी सन्मानाचा जो एक रुतबा आहे तो सुद्धा दिसत नाही. हा विकृत आणि घाणेरड भाषा बोलणारा एक चालतं बोलतं विकृतीचं दुकान आहे, ते पैशावर त्या ठिकाणी पेड आहे असं साध्या भाषेत म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. का हो? महाराष्ट्र असा आहे? महाराष्ट्रातल्या जुन्या लोकांनी ही परंपरा निर्माण केली. ते कोण जयंत पाटील नावाच्या एका राजकीय पक्षाच्या प्रमुख नेत्याबद्दल, त्यांच्या जन्माबद्दल, त्यांच्या वडिलांबद्दल इतकं वाईट बोलणं हे कुठल्या राजकारणाच्या चौकटीमध्ये बसतं? तुमचा विरोध कुठपर्यंत आहे? तुम्ही कुठपर्यंत बोललं पाहिजे? उद्या तुमच्याच घरातले ज्यावेळेस तुम्हाला जोड्यानं मारायला लागतील, कारण शेवटी मुद्दा संस्काराचा येतो आणि संस्कार हे आईच्या उदरापासून म्हणजे आईनं जन्म दिल्यापासून ते तुम्ही मरेपर्यंत, म्हातारपणापर्यंत ते संस्कार तुमच्या कृतीतून, कार्यातून प्रतिबिंबित होतात आणि ते संस्कार जर अशा पद्धतीनं जगासमोर येत असतील हे अत्यंत दुर्दैवी आहे. जयंत पाटलांनी त्यांना वाईट बोलल्यानंतर त्यांनी चकार शब्द काढला नाही, कदाचित ते त्यांचे संस्कार असतील. एखाद्याला घरच्यांबद्दल शिवीगाळ जरी केली तर माणसाला प्रचंड संताप येतो, पण याचा अर्थ त्याला लगेच त्याच भाषेत उत्तर देणं ह्याला राजकीय संस्कृती म्हणत नाही. कदाचित त्या पाटलांनी जपली की काय मला माहित नाही, पण